हा व्हिडिओ बृहन्मुंबई महानगरपालिकेतील निरीक्षक पदासाठी असलेल्या परीक्षेची माहितीसाठी आहे. परीक्षा स्वरूप पुढील प्रमाणे असेल. निरीक्षक पदासाठी संगणकावर आधारित बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा घेतली जाईल. शैक्षणिक पात्रता: उमेदवारांनी किमान पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण गुण: परीक्षा एकूण दोनशे गुणांची असेल आणि प्रश्न पाच विषयांवर आधारित असतील. मराठी भाषा व्याकरणवर दहा प्रश्न, वीस गुण. इंग्रजी भाषा व्याकरण दहा प्रश्न, वीस गुण. सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न, तीस गुण. अंकगणित पंधरा प्रश्न, तीस गुण. मनपा अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी पन्नास प्रश्न, शंभर गुण. परीक्षेचा पूर्ण कालावधी एकशे वीस मिनिटे, दोन तास असेल. किमान गुण: उमेदवारांना एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. परीक्षेची भाषा: प्रश्नपत्रिका मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये असेल. मराठी व्याकरणाचा प्रश्न मराठीतून आणि इंग्रजी व्याकरणाचा प्रश्न इंग्रजीतूनच विचारला जाईल. सामान्य ज्ञान या विभागात मुंबई महानगरपालिकेची माहिती, सामान्य इतिहास, भूगोल, स्थानिक प्रशासन, प्रकल्प आणि प्राधिकारी यांच्यावर आधारित प्रश्न विचारले जातील. विशेष अधिनियम मुंबई महानगरपालिका अधिनियम एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशी वर आधारित प्रश्न विचारले जातील.